नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक कोकणी पद्धतीने घावणे रेसिपी पाहणार आहोत आणि यासाठी आपल्याला कोणतीही तयारी करून ठेवायची गरज नाही. अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. 5 मिनिटात तुमचे घावणे तयार होतात. सकाळी जर मुलांच्या टिफिनसाठी काही द्यायचं असेल ना तर हे नक्की करून द्या. त्याचबरोबर चटणी रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मी असं 1.5 वाटीप्रमाणे घेतलेलं आहे, जे आपल्या घरात वाटी असते त्याचं घेतलेलं आहे. जे आपलं भाकरीचं पीठ असतो ना तोच तांदळाच्या पिठाचा आपल्याला वापर करायचा आहे. मी पीठ हा दुकानातून रेडीच आणलेला. आता इथे 1.5 वाटी पीठ घेतल्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकते. मग याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी एकदम पण टाकू नका, थोडं थोडं आधी पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि मग ते मिक्स करून हळूहळू मग पाणी टाकून मग त्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट होईपर्यंत आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं आहे. म्हणजे मला इथे टोटल 1.5 वाटीप्रमाणे मी 3 ग्लास पाणी मला इथे लागलेला होता, पण मी एकदम टाकलेलं नाही, थोडं थोडं टाकलेलं आहे. आणि जसं जसं घट्ट वाटलं तसं तसं मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर मी इथे पेल्याचा वापर करणार आहे इथे बॅटरसाठी, म्हणजे बॅटर टाकताना हा पेल्याने मी टाकणार आहे. जर तुमच्याकडे डाळीचा चम्मच असला त्याचा पण तुम्ही वापर करू शकता, पण मला पेला कम्फर्टेबल पडतो तर मी पेल्याचा वापर करणार आहे. आणि अशी आपली पातळ, मला याच्यामध्ये थोडं घट्ट वाटलं पेल्याने घेताना, तर मी थोडंसं पाणी अजून ॲड केलं याच्यामध्ये. आता तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी आपली झाली पाहिजे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम लेवलची झाली पाहिजे. आता इथे मी बीडचा तवा वापरणार आहे. जे बीडची कावेळ बोलतात ना आपल्या कोकणी पद्धतीने, तर ते बीडची कावेळ मी इथे वापरलेली आहे. इथे कावीळ गरम झाल्यानंतर मी इथे कांद्याने ते तेल त्याला पूर्ण लावून घेतलेलं आहे. कांद्याचं जे फ्लेवर असतो ना ते घावण्यामध्ये उतरला तर तो घावणा अजूनच टेस्टी लागतो. तर मग इथे फास्ट गॅसवरती मी तेल लावून घेतलेला कांद्याने आणि मग लगेच मीडियमवरती केला आणि मग घावणं टाकला, म्हणजे ते जाळीदार पटकन जाळी बनते आणि मग ते खाली शिजलं जातं. नाहीतर मग ते साईडला असं कच्चं राहतं. जर गॅस कमी असला किंवा आपला बीडचा तवा तापला नसला किंवा तुमच्याकडे जर बीडचा तवा नसला तर तुम्ही या ठिकाणी जे डोशाचा तवा असतो तो पण तुम्ही वापरू शकता. इथे बॅटर टाकताना पहिला साईडून टाकायचं आहे, कारण का साईडून शिजायला वेळ लागतो, म्हणून पहिला साईडून टाकून घ्यायचं आणि मग मधला पार्ट पटकन शिजला जातो आणि साईडून थोडा कच्चा राहतो. पण फास्ट गॅसवरतीच टाकून घ्यायचं आहे आणि लगेच मीडियमवरती करायचं आहे. तर अशा प्रकारे एक साईडून शिजल्यानंतर तुम्ही साईडला जसं कॉर्नर ते सुटत येतं ना, त्याच्यानंतर समजायचं ते साईडून कॉर्नर सुटत आलं की समजायचं आपला खालून एक पार्ट पूर्ण शिजलेला आहे. मग त्याला टर्न करून मग असं जाळीदार काय असेल ना आपल्याकडे भांडं किंवा चाळणी वगैरे असेल ना त्याच्यावरती ठेवून मग हे आपले घावणे व्यवस्थितपणे फोल्ड केले जातात आणि व्यवस्थित चिकटले जात नाही. डायरेक्ट आपण स्टीलच्या भांड्यात किंवा कशात ठेवले ना तर ते भांड्याला चिटकले जातात. प्लेन ह्याच्यावरती ठेवू नका, नाही तर ते चिटकले जातात. आता इथे आपण चटणीची रेसिपी बनवूया. तर चटणीसाठी मी इथे घेतलेल्या आहेत मिरच्या, जेवढं मला तिखट पाहिजे तेवढ्याप्रमाणे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, थोडंसं अद्रक आणि मग एक वाटी मी ओला नारळ किसून घेतलेला आहे.
चटणीला अजून
येण्यासाठी मी इथे भाजकी जी आपली डाळ असते ना ती 1.5 चम्मच घेतलेली आहे. आणि मग पुदिन्याची पानं टाकली की अजून चटणीला चव येते. तर पुदिन्याची पाने आवर्जून टाका, 5-6 तरी टाका. आणि मग कोथिंबीर घेतलेली आहे आणि मग चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून मग ते ग्राइंड करून घेतलेलं आहे. जेवढं चटणीसाठी आपल्याला जाड बारीक लागतं त्याच्याप्रमाणे. आता इथे आपण चटणीसाठी तडका देऊया. तडक्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून ऑइल, मग राई टाकलेला आहे आणि मग कढीपत्त्याची पानं, लाल लाल मिरची, अख्खी लाल मिरची जी असते ते टाकलेली आहे. आणि थोडंसं असं लालसर झालं आपला कढीपत्ता वगैरे मिरची वगैरे व्यवस्थित तडका व्यवस्थित शिजला की मग आपण ह्या चटणीवर मस्तपैकी टाकून घेऊया. आता इथे आपली चटणी पण रेडी आहे, घावणे पण रेडी झाले आहेत. आणि हे घावणे तुम्ही चटणीबरोबर तर लागतातच छान, पण तुम्ही कोऱ्या चहाबरोबर खाल्लात ना तर खूपच भारी लागतात. तर एकदा तुम्ही ट्राय करा कोऱ्या चहाबरोबर. तर इथे माझी चटणी पण भारी झालेली. आता इथे एक घावणं मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि तुम्ही पाहू शकता कशी मस्तपैकी जाळी आलेली आहे. अशीच जाळी आपल्या घावण्यांना पाहिजे, म्हणजे आपले घावणे एकदम परफेक्ट झालेत. तर म्हणजे रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.